नमस्कार, APB live मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. गलाई बांधवांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आमदार शहाजीबापू पाटील कलकत्ता दौऱ्यावर. व्यवसायानिमित्त कलकत्ता येथे स्थायिक झालेल्या सांगोला तालुक्यातील गलाई बांधवांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आमदार शहाजीबापू पाटील शनिवारी कलकत्ता दौऱ्यावर रवाना झाले आहेत. पश्चिम बंगालची कुलस्वामिनी कालीमातेचे दर्शन घेऊन श्रीराम वाटिका 20 नंबर सलकिया स्कूल रोड हावडा हॉल कलकत्ता येथे आमदार शहाजीबापू पाटील गलाई बांधवांच्या अडचणी जाणून घेत त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. व्यवसायानिमित्त कलकत्ता येथे स्थायिक झालेल्या सांगोला तालुक्यातील गलाई बांधवांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आमदार शहाजीबापू पाटील शनिवारी कलकत्ता दौऱ्यावर रवाना झाले आहेत. शनिवार 28 सप्टेंबर रोजी रात्री 8:30 वाजता नेताजी सुभाषचंद्र बोस एअरपोर्टवर आमदार शहाजीबापू पाटील यांचे आगमन झाले. रविवारी सकाळी 9 वाजता पश्चिम बंगालची कुलस्वामिनी मातेचे दर्शनही घेतले. त्यानंतर दुपारी 1 वाजता श्रीराम वाटिका 20 नंबर सलकिया स्कूल रोड हावडा हॉल कलकत्ता येथे सर्व गलाई बांधवांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी संजय दिघे, राम चव्हाण, उत्तम जरे, दत्ता बुलबुले, महादेव जरे असे सर्व गलाई बांधव उपस्थित होते.
नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या APB Sangola live या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा APB Sangola live.